नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण लासलगाव येथून पाहत आहोत. लासलगाव येथे योगेश कृषी एजन्सी या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळं भीषण आग लागून लाखोंची वित्तहानी झाली आहे. आताची ही ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. लासलगाव येथील मार्केट कमिटी रोड येथील कमलाकर टॉकीज शेजारील हे योगेश कृषी एजन्सी नावाचं दुकान आहे आणि या दुकानाला दुकान बंद असताना अचानक शॉर्ट सर्किटने आग लागलेली आहे आणि आगीचं आपण रौद्ररूप स्क्रीनवर पाहू शकता. भीषण आग लागलेली आहे. बचाव पथक आहे, नागरिक या ठिकाणी गर्दी केलेली आहे, परंतु या दुकानातील लाखो रुपयांचा माल जळून खाक झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस व अग्निशमन दल आता घटनास्थळी दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.